नमस्कार मंडळी, मी प्रतीक पाटील आणि तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज चाललोय चिखलामध्ये चिंबोरी पकडायला. सोबत नेहमीप्रमाणे आक्की आणि आकडा घेतलेला आहे. तर बघूया आपल्याला आज किती चिंबोरी भेटतात. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. समोर बघा पाणी आता खाली चाललेलं आहे आणि एका साईडला इकडं पाऊस पण खूप वळलेला आहे. तर पाऊस आला तर पूर्ण वाट लागेल. मित्रांनो, आपल्याला बोनीचा पहिला चिंबोरा भेटलेला आहे. हा बघा, मस्त साईज आहे याची पण. आणि आता याला बांधून घेतो मी. मित्रांनो, आपल्याला एक भेटलेला बोनीचा आणि अजून एक जवळच भेटलेला आहे, लगेच दाखवतो तुम्हाला. हा बघा, इथे बसलेला आहे. हा बघा, हा बघा, ह्याची पण साईज तेवढीच आहे, पहिला भेटला तेवढी. बघा, आता याला पण मी बांधून घेतो. बघा याची साईज बघा, मस्त आहे. हा बघा, चिंबोरा नंबर तीन भेटलेला आहे, बसला इथं. हा बघा, आणि ह्याची साईज अगोदरच्या चिंबोऱ्यांपेक्षा मोठी आहे. याला काढतो बाहेर बघा. हा बघा, आणि हा जोडपा आहे, जोडी आहे यांची जोडी. हा बघा, हा भोंडे आहे. कुर्ली इकडेच आहे कुठेतरी, चिखलामध्ये बसली. हे बघा, हे बघा, ही कुर्ली, ही कुर्ली, हा भोंड्या. बघा, एकाच ठिकाणी जोडपा भेटला. तर यांना पण बांधून घेतो पटकन. मित्रांनो, आज बहुतेक आपली अक्की भरून नेऊ आपण. अजून एक भेटलाय चिंबोरा. हा बघा, इथे बसलाय. हा बघा, हा पण मस्त साईज आहे याची पण. याला पण आता बांधून घेतो.
इकडे बघा अतुल आलेला चिंबोरी चालवायला, त्याला एक खडपी कुर्ली भेटलेली आहे. मस्त साईज आहे बघा.
लेट आलो रे गाईज.
<laughs> लेट आला तो. तर आजची चिंबोरी पकडून झालेली आहे, तर संध्याकाळ झालेली आहे आणि आजची बघा आपल्याला एवढी चिंबोरी भेटली. तर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असतील तर सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.